संपूर्ण कोरोना काळात पुलगाव येथून रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांना प्रवासी रेल्वे गाडीचे परिचालन बंद असल्यामुळे खूप त्रास सहन करावे लागले. या काळात प्रवासी वर्गाचा त्रास पाहता मी पुलगावकर प्रवासी संघटना माजी नगराध्यक्ष मनीष साहू यांच्या नेतृत्वाखाली समोर आली आणि प्रवासी वर्गाला होणारा त्रास दूर करण्यासाठी आणि सुरू विविध रेल्वे गाडीचे थांबे पुलगावमध्ये देण्यासाठी त्यांनी विविध आंदोलने केली. त्यामुळे 80% रेल्वे गाडीचे थांबे पुलगावमध्ये झाले. हे आंदोलन करत असताना पुलगावच्या प्रवासी लोकांसाठी त्यांनी रेल्वे रोकोचा इशारा सुद्धा दिला होता. त्यांना यात यश आले. आता PULGAON धामणगाव येथील रेल्वे सल्लागार समितीमध्ये यापैकी काही जण प्रतिनिधीला समाविष्ट करणे अपेक्षित होते. मात्र आता रेल्वे विभागाने जाहीर केलेल्या सल्लागार समितीचे सर्व सदस्य भारतीय जनता पार्टी आणि RSS समर्थक असून यापैकी एकही व्यक्तीने पुलगावकरांच्या अडचणीच्या वेळी आंदोलनामध्ये उपस्थित राहून भागसुद्धा घेतले नाही. यांना दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवासी लोकांच्या समस्येचे काही घेणे देणे नाही. असे लोक काय समस्येचे निराकरण करणार? फक्त लेबल घेऊन आपला उदो उदो करणाऱ्या लोकांच्या समितीमध्ये लागणे म्हणजेच अंधा बाटे रेवडी और अपने अपने को दे. यात रेल्वेच्या वाणिज्य विभागाला सुद्धा असेच लोकांची भरती करायची होती असे स्पष्ट होत आहे. अशी चर्चा प्रतिनिधीला पुलगावच्या नागरिकांनी बोलवून दाखविली आहे. आता तरी हे सर्व नवनियुक्त सदस्य प्रयत्न करून हावडा अहमदाबादचे थांबे आणि अमरावती जबलपूर सुरू करून घेण्यास प्रयत्न करतील अशी अपेक्षा पुलगाववासी करीत आहेत. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.